चला तर आता नवीन क्रिएशन बनणार आहे बांधणीमध्ये प्युअर सिल्कचं कलेक्शन. आपल्या ठिकाणी सरस्वती टेक्सटाइल मार्केटमध्ये प्युअर बंदेजचं कलेक्शन बघायला मिळणार आहे. बघू शकता कॅटलॉगच्या साड्या जिमीचू मटेरियल मध्ये फार सुंदर कलर कॉम्बिनेशनच्या साड्या आपल्या सरस्वती टेक्सटाइल मार्केटमध्ये बघायला. ट्रिपल सिक्स बघू शकता तुम्ही, ट्रिपल सिक्सच्या रेंजमध्ये या साड्या बघ- बघायला मिळणार. ची साड्याचं क्रिएशन बघू शकता. प्लेन साड्या, ब्लाऊज हेवी बघायला मिळणार आहे तुम्हाला. प्लेन साड्या आणि ब्लाऊज हेवी, एकदम क्लास क्वालिटी येणार.
आज आपण आलेलो आहोत डोंबिवली ईस्टला सरस्वती टेक्सटाईल मार्केट, जे की होलसेल गोडाऊन मार्केट आहे. आता तुमच्यासाठी खास स्पेशल मान्सून धमाका ऑफर घेऊन आलेला आहे सरस्वती टेक्सटाईल मार्केट, जे की आपले मराठमोळी सणवार आता सुरू होणार आहेत मैत्रिणींनो, त्यासाठी तुमच्यासाठी खास स्पेशल ऑफर घेऊन येते. तर चला आता मी व्हिडिओला सुरुवात करत आहे, व्हिडिओ संपूर्ण बघा.
नमस्कार, सरस्वती टेक्सटाईल मार्केटमध्ये तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत करते. आज एकदा पुन्हा नव्याने तुमच्यासाठी खास गणपती, नवरात्री, आपले मराठमोळी सण सुरू होत आहेत आता, त्यामुळे मराठमोळी सण म्हटले तर आपल्या महाराष्ट्राची शान. तर आज आपण मराठमोळ्या कलेक्शन बघायला आज आपण आलेलो आहोत सरस्वती टेक्सटाईल मार्केटमध्ये. सरस्वती टेक्सटाईल मार्केटमध्ये खूप भारी धमाल ऑफर चालू आहे मैत्रिणी. तुम्हाला लवकरात लवकर या ऑफरचा लाभ घ्यायचा आहे. तुम्ही लवकर या रिझनेबल भावात चांगली क्वालिटी आणि नवीन नवीन मटेरियल आलेलं आहे. पंधरा ऑगस्ट जवळ आलेलं आहे. पंधरा ऑगस्ट साठी पण देखील तुम्हाला मी नवीन नवीन कलेक्शन दाखवणार आहे. खूप सुंदर असं कलेक्शन आहे जे की आपल्याला इथे फक्त आणि फक्त होलसेल भावात भेटणार आहे. आणि इथे कुठल्याही प्रकारचं आमचं स्वतःचं मॅन्युफॅक्चरिंग आहे. इथे कुठलाही असं प्रकारचं अ, फसवणूक होत नाही. तुम्हाला चांगल्या भावात स्वस्तात मस्त जर साड्या पाहिजे असेल तर फक्त आणि फक्त तुम्हाला आमच्या सरस्वती टेक्सटाईल मार्केटला व्हिजिट करायचंय. तर हा- हे जे सरस्वती टेक्सटाईल मार्केटला जर तुम्हाला यायचंय तर कसं यायचं? जर तुम्ही डोंबिवली स्टेशनवरून येताय तर शेअरिंग ऑटो आहे. डोंबिवली अं, ईस्टला उतरलात, शेअरिंग ऑटो तुम्ही कोणालाही बोललात पलावा, पलावाच्या इथून आल्यानंतर तुम्ही पलावाच्या इथून तुम्हाला विदिन पाच मिनिटं फक्त चालायचंय. वर्धमान टॉवर, वर्धमान टॉवरच्या अगदी समोरच आमचं सरस्वती टेक्सटाईल मार्केट हे होलसेल गोडाऊन मार्केट आहे, जे की तुम्हाला स्वस्त आणि मस्त साड्यांचं कलेक्शन बघायला भेटणार आहे. तर लवकरात लवकर आपले मराठी सण आहेत, त्यामुळे लवकरात लवकर तुम्ही व्हिजिट करा आपल्या हक्काच्या शॉपला, मराठी माणसाच्या हक्काच्या शॉपला. नक्की तुम्हाला इथे आल्यानंतर तुम्ही बोलणार की अरे बाहेरच्या रेटपेक्षा इकडे स्वस्त साडी आहे. तर चला आता आपण आतमध्ये व्हिजिट करणार आहोत.
नमस्कार, सरस्वती टेक्सटाईल मार्केटमध्ये आपलं स्वागत आहे. सरस्वती टेक्सटाईल मार्केट अ, कल्याण डोंबिवली शिळफाटा रोड, एक्सप्रिया मॉलच्या बाजूला, वर्धमान टावरच्या समोर आपला होलसेल गोडाऊन डेपो म्हणजे साडीचा एक मोठा दहा हजार स्क्वेअर फूटचा शॉप आहे. त्यामध्ये आपल्याला होलसेल रेटमध्ये बल टू बल अशा साड्याची क्वांटिटी बघायला मिळणार आहे. तर कॅटलॉग पीसची only to for catalogue piece बघायला मिळणार आहेत. चला तर आपण कॅटलॉग पीसची व्हरायटी बघूया. बघू शकता तुम्ही, हे कॅटलॉग पीसची व्हरायटी माझ्याकडे आज स्पेशली रक्षाबंधन पंधरा ऑगस्ट साठी आणि रक्षाबंधनसाठी स्पेशली व्हरायटी बनवलेली आहे.
Fancy blouse plain border sari दोनशे सत्तर रुपयाला, फक्त दोनशे सत्तर रुपयाला तुम्हाला ही व्हरायटी बघणार बघायला मिळणार आहे. त्या सरस्वती टेक्सटाईल मार्केटमध्ये आपला होलसेल गोडाऊन डेपो मध्ये दोनशे पंच्याहत्तर रुपयाला ही व्हरायटी बघायला मिळणार आहे. तर कुठलीही साडी तुम्हाला आवडली तर स्क्रीनशॉट काढा आणि आपल्या शॉपवरती घेऊन या. आणि शॉपवरती आले तर अनेक भरपूर तुम्हाला व्हरायटी बघायला मिळणार आहे. आपला wholesale main wholesale godown depot आहे. तर महाराष्ट्र किंवा इतर राज्यातूनही पब्लिक आपल्या सरस्वती टेक्सटाईल मार्केटमध्ये येतात. आपला स्क्रीनवरती नंबर दिलेला आहे, तर कॉल करून विचारू शकता किंवा आपल्या शॉपवरती येऊ, येऊ शकता. चला तर दुसरी एक व्हरायटी तुम्हाला नवीन क्रिएशन दाखवणार आहोत. दुसरी एक व्हरायटी बघणार आहे. आपला पंधरा ऑगस्ट येत आहे, त्यासाठी व्हाईट साड्याचं क्रिएशन जे बनवलेलं आहे, म्हणजे मोस्टली शाळेसाठी किंवा पंधरा ऑगस्टच्या निमित्ताने जे क्रिएशन बनवलं आहे ते तुम्हाला दाखवून देतो. प्युअर शिफॉन मध्ये कॅटलॉग साड्याचं क्रिएशन तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळणार आहे. बघू शकता तुम्ही, नवीन क्रिएशन बेसिक आपल्या सरस्वती टेक्सटाईल मार्केटमध्येच बघायला मिळणार आहे. तर नक्की एकदा सरस्वती टेक्सटाईल मार्केटला व्हिजिट द्या. तीनशे बारा रुपयाला, फक्त तीनशे बारा रुपयाला तुम्ही बघू शकता तिरंग्याचं कलेक्शन बनवलेलं आहे. हे स्वतःच आपला मॅन्युफॅक्चरिंग आहे, त्या हिशोबाने आपल्याला भरपूर असं व्हरायटी आपल्याला या सरस्वती टेक्सटाईल मार्केटमध्ये बघायला मिळणार आहे. तर तुम्हाला जर कुठलीही साडी आवडली तर तुम्ही कॉल करून विचारू शकता किंवा घरी बसून ऑनलाईन बिझनेस पण करू शकता. मिनिमम फाय थाउजंडची शॉपिंग करू शकता. आणि जर एक पीस घ्यायचा असेल तुम्हाला तर सीओडी पण आपल्याकडे अवेलेबल आहे, तेही तुम्ही घेऊ शकता. तर नक्की एकदा आपल्या शॉपला व्हिजिट द्या. बघू शकता पंधरा ऑगस्टचे जे व्हरायटी बनवलेले आहे व्हाईट साड्यामध्ये, बघू शकता ही व्हाईट साड्याचं क्रिएशन बनवलेलं आहे. अनदर भरपूर असे डिझाईन्स व्हाईट साड्यामध्ये पण बघायला मिळणार आहे. तर नक्की एकदा शॉपवरती या, तुम्हाला कळेल की आपला मॅन्युफॅक्चरिंग रेट तुम्हाला या ठिकाणी सरस्वती टेक्सटाईल मार्केटमध्ये बघायला मिळणार. चला तर दुसरी एक व्हरायटी दाखवून देतो. मी दाखवणार आहे फॅन्सी साड्याचं क्रिएशन बघू शकता. प्लेन साड्या, ब्लाऊज हेवी बघायला मिळणार आहे तुम्हाला. प्लेन साड्या आणि ब्लाऊज हेवी, एकदम क्लास क्वालिटी येणार. प्रीमियर क्वालिटीची व्हरायटी तुम्हाला बघायला मिळणार आहे ओनली सिक्स हंड्रेडच्या रेंजमध्ये. तुम्ही कलर रेंज जर बघायची असेल तर कलर रेंज बघू शकता. डस्टी कलर रेंज बनवले आहेत बघा, सगळे टोटली युनिक कलर कॉम्बिनेशन आहेत. तर नक्की एकदा आपल्या शॉपवरती व्हिजिट द्या. फार सुंदर व्हरायटी, सुंदर कलेक्शन घ्यायचं जर असेल तर सरस्वती टेक्सटाईल मार्केट, कल्याण डोंबिवली शिळफाटा रोडवरती बघायला मिळणार. तर चला एक दुसरी एक अजून एक नवीन व्हरायटी तुम्हाला दाखवणार आहोत. ही व्हरायटी ही बघू शकता तुम्ही. प्युअर शिफॉनच्या साड्या जर घ्यायच्या असेल तर आपल्या शॉपमध्ये सिक्स हंड्रेड रुपीजला डिझायनर कलेक्शनच्या साड्या डिजिटल टाईपमध्ये सिक्स हंड्रेडच्या रेंजमध्ये बघायला मिळणार. बघू शकता तुम्ही dusty colour colour combination range बनवले, फार सुंदर कलरची रेंज बनवलेली आहे. जर यातली कुठलीही साडी आवडली तर तुम्ही स्क्रीनशॉट काढा आणि आपल्या शॉपवरती या, ते साड्या अवेलेबल तुम्हाला मिळणार आहेत. दुसरी एक व्हरायटी बघणार आहे आता लेटेस्ट कॅटलॉग मध्ये चाललेले जिमीचू मटेरियल मध्ये फार सुंदर कलर कॉम्बिनेशनच्या साड्या आपल्या सरस्वती टेक्सटाईल मार्केटमध्ये बघायला. ट्रिपल सिक्स बघू शकता तुम्ही, ट्रिपल सिक्सच्या रेंजमध्ये या साड्या बघ- बघायला मिळणार. बघू शकता नवीन कलर, नवीन डिझाईनचा कलर कलर कॉम्बिनेशन तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळणार आहे. सरस्वती टेक्सटाईल मार्केटमध्ये ट्रिपल सिक्स, ओनली ट्रिपल सिक्सच्या रेंजमध्ये या साड्या तुम्हाला बघायला मिळणार आहेत. कॅटलॉग साड्याचं रेंज बघू शकता तुम्ही, फार सुंदर कलर, सुंदर डिझाईन आपल्या सरस्वती टेक्सटाईल मार्केटमध्ये बघायला मिळणार आहे.
मला तर दुसरी एक व्हरायटी बघायची म्हणल्या म्हणल्यानंतर आता कॅटलॉग पीसची व्हरायटी बघायला म्हणलं तर कॅटलॉग पीसची व्हरायटी बघू शकता तुम्ही. पाचशे पन्नास रुपयाला फक्त माझ्याकडे कॅटलॉगच्या साड्या बघायला मिळणार आहेत. लग्नासाठी, पार्टीसाठी, फंक्शनसाठी जर याचा याचा जर वर्किंग बेसिक बघणार तर तुम्ही नीलजरीचं वर्किंग येणार. ओनली पाचशे पन्नास रुपयाला बघू शकता. स्वतःचा मॅन्युफॅक्चरिंग आहे, त्या हिशोबानं फार सुंदर कलर, सुंदर डिझाईन आपल्याला या सरस्वती टेक्सटाईल मार्केटमध्ये बघायला मिळणार आहे. सेट वाईज माल बघायला मिळणार आहे तुम्हाला. सेट टू सेट माल बघायला या ठिकाणी बघणार. पाच पाच सहा सहा कलरची, सात सात कलरची रेंज बनवलेली आहे. जर कुठली साडी आवडली तर स्क्रीनशॉट काढा आणि आपल्या शॉपवरती घेऊन या, तरी अवेलेबल मिळणार आहेत. आपला शॉप कल्याण डोंबिवली शिळफाटा रोड, एक्सप्रिया मॉलच्या बाजूला, वर्धमान टावरच्या समोर, ओनली होलसेल गोडाऊन डेपो. जर या साड्या तुम्हाला घरी बसून जर बिझनेस करायचा असेल तर बिझनेस करू शकता. ऑनलाईन ऑर्डर करायची असेल तर ऑनलाईन ऑर्डर करू शकता. आता तुम्हाला उल्हासनगर किंवा गोवा नाका किंवा कल्याण जायची जरूर नाही. एक्सप्रिया मॉलच्या बाजूला, वर्धमान टावरच्या समोर आपला सरस्वती टेक्सटाईल मार्केट. होलसेल म्हणजे रिटेल नाही, होलसेल गोडाऊन डेपो. आपल्याला या अगदी बघायला साड्या मिळणार आहेत. सेट टू सेट वाईज माल बघायला मिळणार आहे. तर नक्की एकदा सरस्वती टेक्सटाईल मार्केटला व्हिजिट द्या. दुसरं अजून नवीन कलेक्शन बघायचं आहे, दुसरं अजून नवीन कलेक्शन. चला तर दुसरे कलेक्शन बघायचं असेल तर ऑर्गन्झा सिल्कच्या साड्या, मॅक्झिमम प्रीमियर क्वालिटीच्या साड्या जर घ्यायच्या असेल तर सरस्वती टेक्सटाईल मार्केटमध्ये एक फक्त आणि फक्त चारशे रुपयाला बघू शकता. ऑर्गन्झा सिल्कच्या साड्या फक्त चारशे रुपयाला, कॅटलॉग साड्या, ते पण सेट वाईज तुम्हाला मिळणार आहेत. अनशॉर्टेज नाही, कलर रेंज फुल बघायला मिळणार आहे. बघू शकता तुम्ही, चारशे रुपयाच्या साड्या, फोर हंड्रेडच्या साड्या तुम्हाला फार प्रीमियर चांगल्या ऑर्गन्झा सिल्कच्या साड्या बघायला मिळतात. तर नक्की एकदा सरस्वती टेक्सटाईल मार्केटला व्हिजिट द्या. भरपूर कलर, भरपूर डिझाईन, भरपूर व्हरायटी बघायला मिळणार आहे. तर चला एक दुसरे क्रिएशन तुम्हाला दाखवू. तर दुसरे एक नवीन मटेरियलच्या साड्या बनवल्या आहेत, बघू शकता तुम्ही. कॅटलॉगच्या साड्या जर बघायच्या असेल तर बघू शकता, ओनली टू फॉर एकदम प्रीमियर पाचशे पन्नासच्या रेंजमध्ये कॅटलॉगच्या साड्या बघायला मिळणार आहेत. बघू शकता तुम्ही, प्युअर सिल्क टाईपच्या साड्या, सॉफ्ट साड्या, फुलणार नाही, काही नाही, चापून चुपून बसणार. कलर रेंज तुम्हाला बघायचं असेल तर फुल कलर रेंज बघायला मिळणार आहे. आपल्या महाराष्ट्र व इतर महाराष्ट्राच्या बाहेरच्या पण राज्यामधून आपल्याकडे सरस्वती टेक्सटाईल मार्केटमध्ये पब्लिक येत आहे, त्यामुळे आपला स्वतःचा मॅन्युफॅक्चरिंग आहे. चला तर आता नवीन क्रिएशन बनणार आहे. बांधणीमध्ये प्युअर सिल्कचं कलेक्शन आपल्या ठिकाणी सरस्वती टेक्सटाईल मार्केटमध्ये प्युअर बंदेजचं कलेक्शन बघायला मिळणार आहे. बघू शकता कॅटलॉगच्या साड्या, कॅटलॉगची डिझाईन, बांधणीच्या साड्या जर घ्यायचं असेल तर सरस्वती टेक्सटाईल मार्केटमध्ये एकदा येऊन बघा. फार सुंदर कलर, सुंदर डिझाईन असं बघायला मिळणार आहे. बघू शकता तुम्ही, ऑल कलरची रेंज या ठिकाणी तुम्हाला बघायला मिळणार आहे. आणि चांगल्या क्वालिटीच्या, प्रीमियर क्वालिटीच्या साड्या, बांधणीच्या साड्या वर्कमध्ये घ्या, घरचोळामध्ये घ्या, सिल्कमध्ये घ्या, शिफॉनमध्ये घ्या, बांधणीचं कलेक्शन तुम्हाला या कॅटलॉगच्या साड्यामध्ये तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळणार आहे. सेट टू सेट वाईज माल, एकही तुम्हाला अनशॉर्टेज माल बघायला मिळणार नाही, फक्त आणि फक्त सरस्वती टेक्सटाईल मार्केटमध्ये.
मंडळी, दुसरी व्हरायटी तुम्हाला दाखवणार आहे. एकदम प्युअर शिफॉनच्या गार्डनच्या साड्यामध्ये वर्क, लखनवी वर्कच्या साड्यामध्ये बघायला मिळणार आहेत. सहाशे पासष्ट रुपयाला कॅटलॉगच्या साड्या, सहाशे पासष्ट रुपयाला, फक्त आणि फक्त सहाशे पासष्ट रुपयाला आपल्या सरस्वती टेक्सटाईल मार्केटमध्ये या साड्या बघायला मिळणार आहेत. कारण का आपला स्वतःचा मॅन्युफॅक्चरिंग आहे. रिझनेबल, चांगल्या आणि प्रीमियर क्वालिटीच्या साड्या सरस्वती टेक्सटाईल मार्केटमध्ये बघायला मिळणार आहेत. नक्की एकदा सरस्वती टेक्सटाईल मार्केटला व्हिजिट द्या, तुम्हाला कळेल. Wholesale godown depot, Saraswati textile market. स्क्रीनवरती नंबर दिलेला आहे आपला, तुम्ही कॉल करून विचारू शकता किंवा ऍड्रेस स्क्रीनवरती दिलेला दिलेला आहे, तुम्ही कॉल करून शॉपचा ऍड्रेस विचारू शकता किंवा शॉपवरती येऊ शकता किंवा ऑनलाईन पण शॉपिंग करू शकता. ऑनलाईन शॉपिंग करायची असेल तर आपल्याला मिनिमम फाय थाउजंडची ऑनलाईन शॉपिंग करू शकता. सिंगल पीस घ्यायचं असेल तर सीओडी पण अवेलेबल आहे. तर नक्की एकदा सरस्वती टेक्सटाईल मार्केटला व्हिजिट द्या. बघूया आपण दुसरी व्हरायटी. एक व्हरायटी बघायचं असेल तर तुम्हाला बघू शकता, जिमीचू मटेरियल मध्ये फक्त आणि फक्त आठशे दहा रुपयाला पूर्ण टोटली लखनवी वर्कच्या साड्या बघायला मिळणार. आठशे दहा रुपयाला या साड्या बघायला मिळणार आहेत. फुल कलरचा सेट बघायला मिळणार आहे आणि क्वांटिटी साड्या घ्यायची असेल, तुम्हाला परचेस करायचे असेल तर सेट टू सेट साड्या बघू शकता तुम्ही. रिटेलमध्ये जर बघायला जाणार तर ही साडी मॅक्झिमम तुम्हाला सतराशे अठराशेच्या रेंजमध्ये रिटेलमध्ये बघायला मिळणार आहे. आपला स्वतःचा मॅन्युफॅक्चरिंग आहे, त्याच्या हिशोबाने तुम्हाला प्रीमियम क्वालिटी, चांगली क्वालिटी आठशे दहा रुपयाला बघायला मिळणार आहे. बघू शकता, कलरचा रेंज फुल बघायला मिळणार आहे तुम्हाला. तर नक्की एकदा सरस्वती टेक्सटाईल मार्केटला व्हिजिट द्या. दुसरी एक व्हरायटी बघायची आहे, प्युअर क्रेप मध्ये क- कशिदा वर्कचं काम बघायला मिळणार आहे. आठशे दहा रुपयाला फक्त तुम्हाला सिल्कच्या साड्या, क्रेप सिल्कच्या साड्या बघायला मिळणार आहे. बघू शकता, कलर रेंज भरपूर बनवलेले आहे, भरपूर डिझाईन आहे. सेट टू सेट माल तुम्हाला बघायला मिळणार आहे आणि सेट वाईज तुम्ही परचेस करू शकता. फार सुंदर कलर, सुंदर डिझाईन अशी सरस्वती टेक्सटाईल मार्केटमध्ये बघायला मिळणार आहे. तर कुठलीही साडी आवडली तर स्क्रीनशॉट काढा आणि आपल्या शॉपवरती या, ती व्हरायटी अवेलेबल मिळणार आहे. आणि भरपूर शॉपवरती आल्यानंतर तुम्हाला भरपूर असा स्टॉक, भरपूर अशी व्हरायटी, पाहिजे ते कलर, पाहिजे ते डिझाईन आपल्या सरस्वती टेक्सटाईल मार्केटमध्ये बघायला मिळणार आहे. तर नक्की एकदा आपल्या शॉपला व्हिजिट द्या आणि आपला व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा, बेल आयकॉन करा आणि सबस्क्राईब करा आणि धन्यवाद.